मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय ए 2000 साली, बी 2004 साली, सी 2010 साली, डी 1992 साली. उत्तर आहे बी 2004 साली. पुढचा प्रश्न, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? ए संत तुकाराम, बी संत रामदास, सी संत ज्ञानेश्वर, डी संत नामदेव. उत्तर आहे सी संत ज्ञानेश्वर. पुढचा प्रश्न, सत्यमेव जयते हे बोधवाक्य हे कोणत्या प्राचीन ग्रंथातून घेतले आहे? ए मनुस्मृती, बी भगवद्गीता, सी आयुर्वेद, डी मुंडक उपनिषद. उत्तर आहे डी मुंडक उपनिषद. पुढचा प्रश्न, दोहा डायमंड लीग 2024मध्ये नीरज चोप्राने कोणते पदक पटकावले? ए सुवर्ण पदक, बी रजत पदक, सी कांस्य पदक, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी रजत पदक. पुढचा प्रश्न, नुकताच कोणता देश संयुक्त राष्ट्र संघटनेचा सदस्य होण्यासाठी पात्र ठरला आहे? ए श्रीलंका, बी नेपाळ, सी पाकिस्तान, डी पॅलेस्टाईन. उत्तर आहे डी पॅलेस्टाईन. सांगा पाहू याचं उत्तर. असं काय आहे जे पती पत्नीला देऊ शकतो पण बायको आपल्या नवऱ्याला देऊ शकत नाही? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा. धन्यवाद.